चिपी विमानतळाचा उद्घाटनाचा बोर्ड बदलायला हवा असं म्हणत पालकमंत्री नितेश राणेंनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. वराड पुलाच्या उद्घाटनानंतर ते बोलत होते.
आता 10 वर्ष एवढं वर्ष हा पूल बनत नव्हता. कदाचित निलेश साहेबांना आमदार बनण्यासाठी काही गोष्टी थांबल्या होत्या आणि निलेश साहेब आमदार झाले आणि बघा लगेच पूल बनला आणि सगळ्या गोष्टी व्हायला सुरू झालेल्या आहेत. कुडाळ मालवणच्या जनतेला तर रोजच दिवाळी होत चाललेली आहे. रोज काही ना काहीतरी चांगले निर्णय होत आहेत, रोज काही ना काहीतरी माहिती येते, सरकार दरबारी असो, निधीच्या निमित्ताने असो. निलेश साहेब निवडून आल्यानंतर कुडाळ मालवणच्या जो काही विकासाचा बॅकलॉग आहे, एक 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 सगळ्या गोष्टी भरत चाललेल्या आहे. म्हणून हा पायगुण असतो खरं म्हटलं. चांगली लोक सत्तेवर आणि त्या त्या पदावर बसले तर बघा सगळ्या गोष्टी कशा व्हायला सुरू होतात. कधी कधी वाटतं सामंत साहेब आपल्या त्या एअरपोर्टला पण जी ती लावलेली पाटी आहे ना ती बदलायला पाहिजे, कारण का मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे त्याचं उद्घाटन केलेलं आहे. कदाचित त्या चपटा पायाच्या मुख्यमंत्र्यांनी केला असल्यामुळे त्या एअरपोर्टच बंद पडतोय. म्हणून मध्येच जाऊन ते पूर्ण जरा ते दगड कसा बदलता येईल त्यावर सरकार म्हणून आम्ही थोडे विचार करायला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.